जय हरी माऊली. आपण आज पाहणार आहोत जे काही फॉस्फरसयुक्त खत आहे त्याच्यामध्ये 05234, 134013, 1261 या खतासोबत जे काही आहे झिंक फॉस्फेट, हे झिंक फॉस्फेट चालत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण स्वतः डेमो करून पाहणार आहोत. तर आपण पाहू शकतो हे काही 05234 आहे. ही 05234 आपण याच्यामध्ये टाकूया. त्यानंतर हे पाहू शकतो आपण, हे झिंक सल्फेट आहे. तर झिंक सल्फेट शेतकरी मित्रांनो, आपण झिंक सल्फेट याच्यामध्ये टाकू. बघा, हे झिंक सल्फेट आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण म्हणतोय जे काही फॉस्फरसयुक्त खतासोबत 05234, 134013 याच्यासोबत जे काही झिंक सल्फेट चालत नाही. आपण पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, हे आपण थोडं आपण याला ढवळूया. ढवळल्यानंतर आपण पाहू शकतो बघा, हे टोटल जे आपण टाकल्यानंतर 05234 मध्ये झिंक टाकलेलं आहे आपण. झिंक टाकल्यानंतर हे टोटल द्रावण शेतकरी मित्रांनो हे फाटलंय. तर आपण सध्या पाहू शकतो साहेब, दिसतंय फाटलेलं?
हो.
हे बघा, सध्या द्रावण आहे तर दिसतंय साहेब. हे बघा द्रावण बघा, हा टोटल द्रावण फुटलेलं आहे.
हो.
ह्याच्या पुऱ्या ज्या गाठी गाठी झालेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो, जे आपले टोमॅटो पीक असन, अद्रक पीक असन, यासोबत आपण काय करतो, जे की 1261 सोबत झिंक टाकतो. त्याच्यानंतर जे की कॅल्शियम आपण जे की टोमॅटो पिकाला जे की 134013 सोबत किंवा 05234 सोबत कॅल्शियम नायट्रेट टाकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे चालत नाही. तर आपण पाहू शकतो हे टोटल जे द्रावण आहे हे फाटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे द्रावण फाटलेल्यापैकी आपल्याला हे द्रावण दशांतर क्लिअर करायचं आहे. जे की पिकाला जे द्रावण ते फुटलेलं नाही ते क्लिअर करण्यासाठी जे काही ॲग्रीसर्च कंपनी शेतकरी मित्रांनो, जे काही ॲग्रीप्लेक्स OA हे प्रोडक्ट आणलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी हैराण झालेलो आहे, इतकं मॉलिक्युल खतरनाक आहे, म्हणजे फाटलेलं मॉलिक्युल आहे हे क्लिअर करतंय. हे खरं खतरनाक गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो. तर आपण हे काही ॲग्रीप्लेक्स ओ आहे हे आपण याच्यामध्ये 2 थेंब टाकतोय शेतकरी मित्रांनो. तर याला 2 मिनिटं लागणार आहे कव्हर व्हायला. तरी टोटल द्रावण फाटलेलं होतं. तर आपण हे टाकल्यानंतर आपण पाहू शकतो, थोडं आपण याला ढवळूया. तर ढवळल्यानंतर याला 2 मिनिटं थोडं ढवळल्यानंतर जे काही कॉम्बिनेशन फाटलेलं आहे शेतकरी मित्रांनो, ते टोटल फाटलेलं द्रावण आहे ते सगळं क्लिअर होणार आहे. म्हणजे जिथं तिथं झिंक सल्फेट अलग होऊन जाणार आहे आणि जे काही 05234 आहे ही अलग होऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो 2 मिनिटं थांबल्यानंतर आपण याला जे काही द्रावण आहे ते द्रावण किती क्लिअर होऊन जातं आपण हे ते फाटलेलं आता जे आपण पाहू शकतो जे काही आहे एकदम सेपरेट झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. जे की झिंक सल्फेट आणि 05234 एकदम खतरनाक जे काही रिपोर्ट आहे शेतकरी मित्रांनो, जे काही ॲग्रीप्लेक्स ओए या जे प्रोडक्ट शेतकरी मित्रांनो हे खतरनाक आहे. तर आपल्याकडून भरपूर चुका जे होत असतात शेतकरी मित्रांनो, आपण डीपद्वारे जे की आपण खतं सोबत खतं सोडतो, तर खतं सोडल्यानंतर जे काही असं कॉम्बिनेशन आपले चुकीना जात असतात, त्यामुळे जे काही द्रावण आहे ते द्रावण फाटत असतं. तर त्यासाठी आपल्याला जे काही ॲग्रीसर्च कंपनीचं जे काही ॲग्रीप्लेक्स ओए हे मॉलिक्यूल आहे ते एकरी जे काही 1 लिटर आपल्याला सोडायचं शेतकरी मित्रांनो. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व फॉलो करून विसरू नका. धन्यवाद.